खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिखट पुरी. तर तिखट पुरीची रेसिपी कशी बनवायची ते आपण आपला व्हिडिओ यूट्यूबला येणार आहे, तर तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. तर ही पुरी दह्याबरोबर खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण पुरी बनवणार आहोत तिखट पुरी. तर ही पुरी प्रवासामध्ये न्यायला, मुलांना शाळेच्या डब्यात द्यायला आणि अजून प्रवासात पण खूप छान लागते. आणि आपण अशी घरी नाश्त्यालाही करून खाऊ शकतो. कुणी पाहुणे आले, काय नाश्ता करायचा, रोज पोहे उपमा करून तर आपल्याला कंटाळा झालेला असतो, तर नाश्त्यामध्येही तुम्ही ही पुरी देऊ शकता. आज आपण बनवणार आहोत तिखट पुरीची रेसिपी. तर तिखट पुरी कशी बनवायची तर त्याच्यासाठी आपण साहित्य घेणार आहोत. तर या वाटीने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ मोजून घेणार आहे. तर आपली एक वाटी घेऊन झालेली आहे, दुसरी वाटी घेऊन झालेली आहे गव्हाचं पीठ. त्याच्यामध्ये आपण एक छोटी वाटी बेसन पीठ घालणार आहोत, कारण बेसन पिठामुळे काय होतं, चव पण खूप छान येते, म्हणून आपण बेसन पीठ एक छोटी वाटी घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. तर आपण पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तर आपण ते त्याच्यासाठी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, नऊ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे थोडंसं अर्धा चमचा, लसूण घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर मीठ हे मी वाटणामध्येच घालून घेणार आहे. तर बऱ्याच जणींचा हा प्रश्न असतो की मीठ घातलं नाही, तर मीठ हे मी वाटणामध्येच घेते आणि आता मी मिक्सरला हे जाडसर वाटून घेणार आहे. तर आता आपण हा जाडसर ठेचा करून घेतलेला आहे, तर तो ठेचा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण एक चमचा पोहे खायचा जो असतो त्याने पांढरे जे तीळ असतात ते पांढरे तीळ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. पांढरे तीळ घालून झालेले आहेत. आता आपण चवीप्रमाणे थोडंसं लाल तिखट हळद घालून घेऊया. आता आपण अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालून घेऊया, थोडीशी हळद घालून घेऊया. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता जी बारीक कट केलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर आपण घालून घेऊया. कोथिंबीरमुळे काय होतं, टेस्ट खूप छान येते. आता हे पीठ आपण थोडंसं गरम पाणी घालून मळून घेणार आहोत. मोहन काय घालायचं नाही, तर मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. छान असं हे पीठ आपण मळून घेऊया.
छान असा गोल गरगरीत पिठाचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पीठ चांगलं भिजलं की मग आपण पुऱ्या लाटायला घेणार आहोत. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकून आपण पीठ छान मळून घेऊया. आपण काय केलेलं नाही याच्यामध्ये मोहन वगैरे काही घातलेलं नाही तेलाचं. आपण थोडंसं गरम पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी तेल घातलेलं आहे. आता हा छान असा मऊसर गोळा मी तयार करून घेते. तर आता आपल्या पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून तयार झालेला आहे. तर मी एका बाउलमध्ये काढून घेतो. तर आता हा गोळा आपण एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर याला आपण छान असा दहा मिनिटं भिजू देऊ आणि नंतर आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊ. तर आता याच्यावर मी झाकण ठेवून घेते. तर आता याच्यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर दहा मिनिटं छान असं पुट पीठ मुरू देऊ आणि नंतर आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊ. आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. तर आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया आणि पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. तर आपण पिठाचा छोटासा गोळा तोडून घेऊया, असा मीडियम आकाराचा. त्याचा आता आपण छान असा गोळा तयार करूया. तर आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे मी पाच ते सहा गोळे तयार करून घेते. आता आपले पाच ते सहा गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण पुरी लाटायला घेऊया. तर आता आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया आणि पुरी लाटायला घेऊया. गोळ्याने सगळीकडं तेल लावून घेऊया आणि आता आपण पुरी लाटायला घेऊया. पुरी ही दोन्ही साईडनी लाटून घ्यायची, म्हणजे पुरी छान फुगते आपली. तर आपली पुरी लाटून झालेली आहे. मी एका ताटामध्ये ठेवते. तर आता आपली पुरी ताटामध्ये ठेवलेली आहे. आता अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेते. अशा प्रकारे आपण दुसरी ही पुरी छान अशी लाटून घेऊया. तर आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. आता आपलं तेल छान असं तापलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण तेल तापलं हे कसं ओळखायचं ते. तर आपण पिठाचा थोडासा गोळा त्याच्यामध्ये टाकून बघणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये पुऱ्या सोडून घेऊया. तर आता आपण तेलामध्ये पुरी सोडून घेऊया. तर आता आपण तेलामध्ये पुरी टाकली. आता तेल छान आपलं असं कडकडीत तापलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपली पुरी छान अशी तेलामध्ये फुगलेली आहे. तर आता ही पुरी आपण पलटवून घेऊया. तर आपण पुरी पलटवून घेतलेली आहे. पुरी आपली छान अशी झालेली आहे. तर आता ही पुरी आपण काढून घेऊया. तर ही पुरी आपण काढून घेतलेली आहे. आता आपण दुसरी पुरी सोडूया तेल.
तर आपण ही पुरी पलटवून घेऊया. तर ही पुरी आपली खूप छान फुगलेली आहे. तर ही पुरी पण मी पलटवून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्या किती छान अशा फुगत आहेत. आपल्या आपली ही पुरी छान अशी तळून झालेली आहे. मी काढून घेते आणि आता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे, तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेते. आता पाहू शकता आपल्या पुऱ्या किती छान अशा झालेल्या आहेत. तर आता बाकीच्या पुऱ्या मी करून घेते. आता बघा, अशीच ही तुम्हाला माझी पुऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर तुम्ही अशा प्रकारची पुरी नक्की करून बघा, किती छान अशी पुरी फुगते आपली. ही पुरी दह्याबरोबर खायला तर खूप अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही दह्याबरोबर खा, चटणीबरोबर खा, लोणच्याबरोबर खा, कशाही बरोबर खा, तरी पुरी खूप छान अशी खायला लागते.